शुभम, सर्वात आधी तुला खूप अभिनंदन, कारण आज तुम्ही जे सरांचे पैरे जुलवलं, आज सर्जा आणि सुंदर दोन्ही गाड्या आपल्या गुलालात राहायला, काय सांगा?
खूप आनंद झाला आज दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या आणि चांगल्या अशा सुंदर गाड्या पळाल्या आणि दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या.
पैरे सरांनी सांगितलं तू जुलवल्यात, नियोजन तू केलंय, सांग ना कसं काय नियोजन केलं?
सरांचा फोन आला होता, अशा अशा शर्यती जमल्यात. सर बोलले एक असा असा नाशिकचा बैल आहे. सरांना बोललो चालतंय तो बैल आपल्याला घालूया आपण. मग सरांनी आपण बोलणं करून ते बैल घातला होता. आणि ही शर्यत जमवताना सर्जाची मिलिंद शेठ सोबत बोलणं झालं होतं का दुसऱ्या फेऱ्याला बैल आम्हाला द्यायला लागेल. तर मिलिंद शेटने पण आपल्या बैल दिला आणि सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि भुंगा.
गाडी ना खूप अंतरात आली, जसं सरांनी सांगितलं आज गुलालासाठी अपेक्षा असतील आणि दोन्ही बैला गुलालात राहिली सरांची.
हो, दोन्ही बैल गुलालात राहिली. शर्यती पण मैत्रीपूर्ण झाल्या दोन्ही पण. अविनाश शेठ पवार यांच्यासोबत दादा आमची रणवीर राहुलभाई पाटील या नावात शर्यत होत नाही, पण ते सरांनी शर्यत जुळवली होती, शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि जे संबंध आमचे पहिले होते ते संबंध आताही राहतील.
आणि शुभम दादा, आता आपला भुंगा आणि मथुर एकत्र दिसतील का?
ए, थांब भाऊ, एकच जण घ्या.
जसं आता दादांनी माझ्या विचारलं, मिलिंद शेठ पाटील यांनी एक बाईट टाकली होती, आपली गाडी झाल्यानंतर मथुर आणि भुंगा एकत्र पलतील का?
हो, 100% मिलिंद शेठ सोबत माझंही बोलणं झालेलं आहे. 100% येत्या काळात भुंगा आणि मथुर हे पण मोठी शर्यत बघायला भेटेल एकत्र पळाल्यानंतर.
जसं प्रेक्षकांचा प्रेम मथुरला भेटतोय ना, सुंदर सर्जा दोन्ही बैलांना तेवढंच प्रेम भेटतोय.
100% बैल पण त्या क्वालिटीचे आहेत आणि बैल त्यांच्या दमावर पळतात, तर त्यांच्यावर लोकांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहे, असंच त्यांना पुढे जावत राहू.
चालेल, अभिनंदन.
Thank.
Sir नमस्कार.
तर तुम्ही आज करताय.
आज या मुंबई बिंजोरमध्ये जसं आपण म्हणाले होते तशीच आज गाडी झाली.
विकी कुठे विकी?
जसं आपण सांगितलं होतं आज दोन्ही बैला आज गुलाला ठेवायची होती तशी ठेवली, काय सांगाल?
आपल्याला गाडी पळवायची बरं का सुंदर बर. नक्कीच नक्की, दोन्ही बैल चांगल्या पद्धतीने पळतात म्हणूनच गुलालात राहतात. सगळ्यात जास्त श्रेय आमचे मित्र सहकारी इब्राहिम सर आहे, इब्राहिम सरांचं आहे, कारण यांनाच नियोजन केलं होतं सर्जाचं आणि दुसऱ्या फेऱ्याचं पण नियोजन शुभमचं यांचं होतं, कारण यांचा प्रेम आहे, यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच आज आपण इथं मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने विजय संपादित करू शकतोय.
सर्जाची एक शर्यत कॅन्सल झाली, त्याच्याविषयी सांगा ना.
नक्कीच नक्कीच, सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे त्याच्यामुळे रिस्क घ्यायची नाही आपण ठरवलं, म्हणून ती शर्यत कॅन्सल केली. आज राहुलभाई असते तर खूप आनंद झाला असता, पण राहुलभाई आज फिरायला गेलेत. नक्कीच जम्मू काश्मीरमध्ये ते या विजयाचा आनंद साजरा करतील.
हा गुलाल मला वाटतं आठवणीचा राहील.
नक्कीच आठवणीत आज चांगल्या शर्यती होत्या आणि सगळ्या शर्यती जिंकल्या, त्यामुळे खूप छान वाटतंय.
सर्जा आणि सुंदर मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदा दोघांनी सोबत गुलाल घेतलाय.
हा सोबत गुलाल घेतलाय. याच्यापूर्वी सुद्धा आपण बदलापूरला सामना झाला होता, मात्र तो सामना दिला, मात्र तो विजय गुलाल होता, मात्र त्याची खरंच आज आठवण झाली. आज सगळ्यांना दाखवून दिलं की सर्जा सुंदर मुंबईमध्ये काय करू शकतात.
क्रेज बघायला भेटली, काय सांगाल सर?
नक्कीच नक्कीच, हे फॅन फॉलोअरचं प्रेम आहे आणि एवढं प्रेम मुंबईमध्ये असंच टिकून राहावं. आता 5 तारखेला येणार होतो, मात्र 2 दुखापत झाली आहे, त्याच्यामुळं 2 तारखेचं मैदान आणि 5 तारखेचं मैदान पण थोडंसं मी कॅन्सल करतोय. त्यासाठी मुंबईच्या फॅन्सची मी दिलगिरी व्यक्त करतोय. नक्कीच पुढल्या सीझनला पुन्हा हे प्रेम असंच राहू द्या. नक्की पुढल्या सीझनला अजून पळू चांगल्या पद्धतीने.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.